नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. आज एक मे दोन हजार चोवीस रोजी जे बलकवडेवाडी येथे मैदान सध्या सुरू आहे, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल. या मैदानाचे विशेष म्हणजे bakasur हा आज पहिल्यांदाच साम्राज्य या बैलाबरोबर पळवत आहे. दोन्ही बैल हे मोहिलशेठ धुमाळे यांचे असून घरचा साज आज पळाला आणि आज या मैदानामध्ये गट आणि सेमी दोन्ही पास करून bakasur आणि साम्राज्य दणक्यात फायनल प्रवेश केलेला आहे. आजच्या मैदानामध्ये हेच विशेष आहे की मोहिलशेठ धुमाळ यांचा घरचा साज पहिल्यांदाच पळाला आणि फायनलला राहिला आहे. bakasur आणि साम्राज्याला फायनलसाठी शुभेच्छा देऊयात आणि पाहत राहूयात आजच्या मैदानामध्ये फायनलला bakasur आणि साम्राज्य कितव्या नंबरचा गुलालाचा मानकरी होत होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.